नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आले अडोतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एकशे पन्नास क्विंटल, कमाल दर पा पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंचेचाळीस रुपये, किमान दर चार हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली सतरा क्विंटल, कमाल दर चार हजार आठशे रुपये, किमान दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती दिग्रस आवक आली एकतीस क्विंटल, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, किमान दर चार पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये जात आहे. चाफा हरभरा.